फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
विटे शहरासह मतदारसंघात शेतकरी संघटना सक्रिय करणार, शेवाळे यांचा विश्वास. बळीराजा शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक चळवळी संघर्षाच्या माध्यमातून कार्यरत आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला, दुधाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी आम्ही अनेक लढे उभारले आहेत आणि ते यशस्वी करून बळीराजा शेतकरी संघटना सर्वत्र मजबूत होत आहे. विटे शहर परिसरात संघटनेचे काम वाढवण्यासाठी प्रयत्न करणार अशी ग्वाही बळीराजा शेतकरी कामगार संघटनेचे गणेश शेवाळे यांनी दिली आहे. विटेश्वरातील शासकीय विश्रामधाम येथे आयोजित संघटनेच्या बैठकीवेळी ते बोलत होते. बळीराजा शेतकरी कामगार संघटनेत सातारा, सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने संघटनेत सहभाग व प्रवेश घेतला. महाराष्ट्र राज्य बळीराजा शेतकरी कामगार संघटनेचे युवा नेते गणेशदादा शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बळीराजा संघटनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. छातीला संघटनेचा बिल्ला लावून खटाव तालुका अध्यक्षपदी अतुल बाबा सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. सांगली जिल्हा बळीराजा संघटनेचे नेते डॉक्टर उन्मेष देशमुख यांच्या हस्ते नवीन पदाधिकारी यांचे स्वागत करण्यात आले. विटा विभागाचे बळीराजा कामगार संघटनेचे नेते संदीप दाते, रामभाऊ जाधव, निर्भया बळीराजा संघटना युवा अध्यक्ष प्रशांत पवार, रमेश साळुंके, बळीराजा शेतकरी संघटनेच्या आटपाडीचे अध्यक्ष मुलानी किसन वाघमारे, गणेश सरताळे, बळीराजा संघटक अशोकबाबा गायकवाड व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक संदर्भात चर्चा करण्यात आली व बळीराजा संघटना स्वबळावर निवडणुका लढवणार असल्याचे गणेश शेवाळे यांनी घोषित केले. लवकरच शेतकऱ्याची कर्जमाफी, दुधाला 100 रुपये दर व ऊसाला 5000 दर मिळावा यासाठी आंदोलने केली जातील. या विद्यार्थिनींनी केले आपले कर्तव्य. अपेक्स पब्लिक स्कूल खानापूर यांच्याकडून रक्षाबंधन अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. अपेक्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी खानापूरमधील सरकारी कार्यालयामध्ये जाऊन अनोख्या पद्धतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा केला आहे. या कार्यक्रमामध्ये जे सरकारी अधिकारी आणि कर्मचारी आपल्या बहिणीकडे न जाता आपले कर्तव्य बजावत होते, त्यांना अपेक्स पब्लिक स्कूल यांच्या वतीने राखी बांधण्यात आली.
अशा या नाविन्यपूर्ण रक्षाबंधनाच्या उपक्रमामुळे सर्व सरकारी अधिकारी आणि कर्मचारी भारावून गेले. या रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी शाळेमधील छोट्या बहिणींना अनमोल अशी भेट आणि उपहार दिले. खानापूरमधील MSCB कार्यालय, पोलीस स्टेशन, ST बसस्थानक आणि पोस्ट ऑफिस कार्यालय या ठिकाणी अपेक्स पब्लिक स्कूलच्या मुलींनी भेट देऊन रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला. या कार्यक्रमानिमित्त संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांनी मार्गदर्शन केले, तर या कार्यक्रमाचे नियोजन स्कूलचे प्राचार्य संदीप कारेकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी केले. अशा प्रकारे रक्षाबंधनचा कार्यक्रम घेतल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी मनापासून स्कूलच्या विद्यार्थिनींना आणि सर्व शिक्षकवृंद यांना धन्यवाद दिले आणि स्कूलला शुभेच्छा दिल्या. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.